चंद्रे तालुका राधानगरी येथे सोळा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापिका ज्योती दिलीप पाटील, विषय शिक्षिका श्रीमती विमल तुकाराम चौगले, अध्यापक संजय परशुराम संगपाळ, अध्यापक दत्तकुमार पिराजी साबळे, अध्यापक तुकाराम बापू संघवी, विषय शिक्षक उत्तम नेताजी फराकटे, अध्यापिका श्रीमती शीला नीलकंठ गुरव, अध्यापक रविकिरण हंबीरराव पाटील, विद्या मंदिर चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील तिटवे येथील ग्रामपंचायतीने पोलीस बंदोबस्तात अतिक्रमणे हटवली. राधानगरी तालुक्यातील तिटवे येथील रस्त्यावर लोकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाली होती. गावात येणाऱ्या तीन प्रमुख मार्गावरील सर्व अतिक्रमणे ग्रामपंचायतीने आज पोलीस बंदोबस्तात हटवली. या रस्त्यावरून जाताना पादचारी व वाहनधारकांना कसरत करावी लागत होती. याबाबत अनेक लोकांच्या तक्रारी येत होत्या. याची दखल घेऊन ग्रामपंचायतीने ही अतिक्रमणे काढून टाकण्याचा निर्णय ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत घेतला होता. त्यानुसार ग्रामपंचायतीने पोलीस बंदोबस्तात धडाडी दाखवत मुख्य रस्त्यावरील आपल्या हद्दीतील अतिक्रमणे जेसीबीच्या सहाय्याने हटवली. या रस्त्याच्या बाजूपट्टीवर ग्रामस्थांनी भाताचे पिंजर, शेणखत, लाकडे टाकली होते. त्यामुळे वाहतूक धोकादायक बनली होती. ही अतिक्रमणे काढण्यासंदर्भात ग्रामपंचायतीने संबंधित विभागाला माहिती दिली होती. सरपंच अर्चना रंगराज किल्लेदार, उपसरपंच अमोल पाटील, सदस्य किरण नार्वेकर, जालेंदर पाटील, वैशाली पवार, अश्विनी पाटील, शीतल पवार, कविता पाटील, सुहासिनी कांबळे, मधुकर चौगले व सर्व कर्मचाऱ्यांनी ही अतिक्रमणे जेसीबीच्या सहाय्याने हटवल्याने ग्रामस्थांच्या मधून समाधान व्यक्त होत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
सरपंच अर्चना रंगराज किल्लेदार, तिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. तिटवे गावामध्ये येणाऱ्या प्रमुख मार्गावर वरील लोकांनी केलेली अतिक्रमणे हटवण्यास हटवण्यासाठी हटवण्यात यावे म्हणून सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य यांच्यामार्फत योग्य निर्णय घेऊन सर अतिक्रमणे काढण्यात आले आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.